चला न जाऊ पाहून बैत्य राजूरचा राजा, बैत्य राजूरचा राजा बाई देवन गणपती. देवन गणपतीन भाऊ माझा लावन धजा. बैते देवन गणपती भाऊ माझा न लावीन धजा. मोतीचुरच्या लड्डून बाई मी तर बनविले, बाई मी तर बनविले राजूरचन गणपती. राजूरचन गणपती बाई माझ्या न घरी आले. राजूरचन गणपती बाई माझ्या न घरी आले. आमंत्रण दिलं न तेत मी तर सिंधी शाही, मी तर दिलं न शिंदी शाही पुण्याचे काय गणपती. पुण्याचे काय गणपती जेवायाला न घरी येई. पुण्याचे काय गणपती न जेवायाला न घरी येई. पार्वत्या बाईचा न गणपतीन पुत्र झाला, गणपतीन पुत्र झाला बाई मोदकाची म्हणी. मोदकाची म्हणी आवड ग हाय त्याला, मोदकाची म्हणी आवड ग हाय त्याला. सगळ्या देवा मंदिन मान गणपतीला दिला, सगळ्या देवा मंदिन मान गणपतीला दिला. चला न जाऊ पाहून राजू रचन गणपती. राजू रचन गणपती समयाची न नाही गिनती. राजू रचन गणपती समयाची न नाही गिनती. माया लावल्यान समयाची न मोठी वात, गणपतीच्या मंदिरात दिवा जळण सऱ्या रात.